वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
येऊ द्या. सगळा महाराष्ट्र एकोणतीस सप्टेंबरला इथं उपोषणाला बसू द्या, पण आता नाही हटायचं. लय झालं नाही, इथं जागा पुरली तर त्या हवेला बसतील तशी जागा पुरून तशी. पुन्हा एकदा सहा कोटी मराठी एकत्र आलो आपण, पण आरक्षण मिळवायचं आता, आता नाही हटायचं.
दादा तुम्ही बसू नका, बाकी सगळे काही सर
निवडणुकीत बी पाडायचं आणि उपोषणात बी आरक्षण मिळवायचं, त्याला दोन्ही तर सुट्टी द्यायची नाही त्याला.
तुम्ही बसला दादा, तर मराठ्याच्या पोरं आत्मदहन करतील बघा.
आता ते जेवढे जेवढे आमदार बोलतील आपल्या विरोधात भाजपचे, ते सगळे आमदार इथून पुढे पाडायचे, एक नाही ठेवायचे त्यांना. एवढ्या आत्महत्या झाल्या त्या आरक्षणासाठी. त्यांच्या घरच्याचं स्वप्न आहे आमचा जीव गेलाय, जाऊ द्या, पण आरक्षण तरी मिळालं पाहिजे. भावनिक होऊन चालणार नाही. तुम्हाला सांगतो, ज्यांचं बलिदान गेलं ना त्यांच्या कुटुंबामध्ये आमचा जीवाचा गोळा गेलाय, जाऊ द्या, पण मराठ्याला आरक्षण मिळून द्या. बलिदान वाया जाऊन द्यायचं नाही. कोटीना मराठे एकत्र आलेले तेही वायाला नाही जाऊन द्यायचे,
दुसरा निर्णय कोणता घ्या दादा?
नाही वायाला जाऊन द्यायचं. यांना निवडणुकीत निवडून नाही येऊन द्यायचं, मराठ्याचं योगदान बी वायाला नाही जाऊन द्यायचं, पण आरक्षण मराठ्यांना मिळून द्यायचं. आरपार शेवटचे फाईट आहे, शेवटचं उपोषण आहे. आरपार एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे, आरपार होणार, ते थांबणार नाही. यांना यांना मुद्दाम यांनी आपल्या समाजाला वेठीस धरलंय मुद्दाम. या देवेंद्र फडणवीस याला वाटतं आपण काहीतरी वाईट करावं, काहीतरी वेगळं आंदोलन करावं असं त्याला वाटतं. पुरे बसायचे, पुऱ्या महाराष्ट्र इथं बसू आपण,
दादा उपोषण नको आता दादा.
पुरा पुरा महाराष्ट्र बसू आपण, सगळा महाराष्ट्र बसू. हे बघा, आपल्या गावाचं नाव मोठं झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. आपल्या गावाला आरक्षण मिळवून द्यायचं, गावानेच मिळवून द्यायचं, मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं म्हणजे द्यायचं. उपोषण एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे. बलिदान गेलेले कुटुंब आहेत, कोटीनं मराठा समाज रस्त्यावर, त्या मराठा समाजाला न्याय द्यायची जबाबदारी माझी. माझा जीव या समाजासाठी गेला तरी चालतो, पण कोटीनं मराठे वाचले पाहिजे. कोटीना मराठ्याचे पोरं अडचणीत येत, रोज मराठ्याच्या पोराला अडचणी येत आरक्षणामुळे रोज.
उपोषणाचा निर्णय मान्य नाही दादा.
ज्यावेळेस पोरं माझ्याकडे येते, तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐका, भावनिक नका होऊ. पोरं माझ्याकडे येतात, पोरं सांगतात आरक्षणामुळे आमचं वाटोळं झालं. काही पोरं म्हणतात आरक्षण नाही, मी एका टक्क्यावर हुकलो.
काही पोरं म्हणतात आमचे हाल व्हायला लागले तर आरक्षण गरजेचं आहे. मराठा समाज रस्त्यावर एवढ्यासाठी आहे की आरक्षण मिळावं म्हणून. समाजाची इच्छा पुरी करणं एक मुलगा म्हणून माझी जबाबदारी, माझी जबाबदारी आहे.
नाही दादा, उपोषण नकोच
मराठांचा मुलगा म्हणून मी जर मराठ्याला मायबाप मानतो तर मुलगा म्हणून माझी जबाबदारी त्यांची इच्छा पुरी करणं.
दादा, उपोषणाचा निर्णय मागे दुसरा कोणता निर्णय दादा घ्या.
मग माणसाला जीवनात येऊन मरण एकदा आहे, कवा ना कवा तरी, कवा तरी आहे. माझ्या समाजासाठी माझा देह गेला तरी चालतो, पण माझे कोटी मराठी चांगले होणार. एकोणतीस सप्टेंबरला उपोषण होणार आहे, पुरा महाराष्ट्र इथं या होणार आहे. माझा मराठा समाज अडचणीत आहे. माझ्या मराठा समाजाला वर्ष झालं यांनी बेजार केलं.
हो दादा, पण उपोषण नाही.
यांना जेरीस आणायचं म्हणजे आणायचं, आपण सगळे बसू, पुरा महाराष्ट्र इथं बसू, पण उपोषण एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे. हे बघा, माझ्या समाजाला किती आक्रोश आहे, त्यात तुमचे सुद्धा लेकर आहेत. आपल्या मुलीला मुलाला विचारा किती हाल आहेत. या आरक्षणामुळं आपली जात मागं पडायला लागली, आपली जात मागं पडायला लागली या आरक्षणामुळं. तुम्ही समजून घ्या, प्रत्येक वेळेस भावनिक होऊ नका. मी इथं बसणार आहे, तुम्हाला आई सांगतो, ऐका तुम्ही. तुम्ही मला इथं नाही बसून दिलं समजा, ऐका, तसं म्हणत नाही मी, आड नाही बोलत. तुम्ही मला दोन चार दिवसांनी डॉक्टरला जरी न्यायला लावलं तरी मी त्या दवाखान्यात सुद्धा उपचार घेणार आहे. दवाखान्यात जरी गेलो तरी मी तिथं उपोषण यावेळेस करणार आहे. मी एकदा तराला लागलो की लागतो. माझ्या समाजाच्या लय आले. समाज मोठा करण्याची जबाबदारी बाबा आपली. आपल्याला ते मुंबईला जाऊ, यांचं सरकारही पाडू, पण एकोणतीस सप्टेंबरला उपोषण होणार आहे. आणि राज्यातला सगळा मराठा समाज इथं आहे, वाटलं इथं बसा, पण पर्याय नाही. या देवेंद्र फडणवीसला घेरल्याशिवाय पर्याय नाही, याला पर्याय नाही. आमरण उपोषण होणार आहे. मी सांगितलं तुम्हाला, मरू द्या, एक मेलं तर चालतं, कोटीना मराठ्याचे लेकर सुखी करायचे. आर पारचं उपोषण होणार आहे एकोणतीस सप्टेंबरला. एकोण यांनी अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत, एकोणतीस सप्टेंबर पर्यंत यांनी दिलं तर ठीक, नाही तर होणार. यांना रस्त्यावरची लढाई पाहिजे आणि रस्त्यावरच्या लढाईला हे भेट नसते, हे फक्त शांततेच्या आंदोलनाला भेट. कोणीही बसू द्या, त्या देवेंद्र फडणवीसला म्हणा तुला आमच्या विरोधात ज्याला ज्याला बसवायचं त्याला बसव, तुला आमच्या विरोधात कोणत्या जाती घालायच्या त्या घालव, आमच्या पुढं आंदोलन आणून बसव, तरी बी एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे म्हणा.
एकोणतीस सप्टेंबरला उपोषण केल्याशिवाय तो ठेप्याला येत नाही.
दादा उपोषण नको आता दादा, दुसरा पर्याय निवडा दादा, उपोषण नको आता.
त्याला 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 मराठी त्याला मराठी काय असते कळन त्याला
दुसरा पर्याय दादा निवडा, उपोषण नको आता.
त्याला कळत. कारण आत्महत्या जर थांबवायच्या असल्या तर आरक्षण देणं गरजेचं आहे.
आहे दादा, पण उपोषण नको आता.
एक एक आत्महत्या आपला बांधव करायला लागलाय, तुम्ही लक्षात घ्या.
उपोषण नको दादा, उपोषण नको आता, उपोषण नका.
एक एक बांधव आपल्या आत्महत्या करायला लागलाय आरक्षणासाठी.
नाही दादा,
या आत्महत्या कवा थांबणार आहेत? आरक्षण मिळाल्यावर.
उपोषण
मग हे जर असंच या देवेंद्र फडणवीस लांबी ठेवलं तर आपल्या आत्महत्या पोराच्या वाढत जाणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस मराठ्याच्या पोरा मारायला निघालाय.
दादा निवडून आणूच नसता पाडूच, पण उपोषण नको.
मारणारा सगळ्यात मोठा खुनी कोण असेल तर देवेंद्र फडणवीस. तो आरक्षण लांबीत चाललाय मराठ्याच्या पोरा.